सातारा जिल्हा म्हटलं की राजघराणी आणि त्याभोवती फिरणारं राजकारण. भोसले आणि निंबाळकर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून एकमेकांचे नातेवाईक, पण साताऱ्याच्या राजकारणात मात्र हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक. आता सातारा जिल्ह्यातील दोन महत्त्वाच्या नगर परिषदांमध्ये याच दोन राजघराण्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. पहिली चर्चा करूयात ती सातारा शहराची. सातारा नगर परिषदेची मुदत ही दोन हजार एकवीस मध्येच संपलेली होती. तिथे आता चार वर्ष उशिराने निवडणूक होते. एकूण पन्नास नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक होणार आहे. सातारा नगर परिषदेचा इतिहास जर पाहिला तर गेल्या अनेक निवडणुका या भोसले विरुद्ध भोसले अशाच राहिलेल्या आहेत. शिवरायांचे वंशज असलेल्या उदयनराजे आणि शिवेंद्रराजे भोसलेंमध्येच इथे सामना होतो. कधी शिवेंद्रराजेंची सत्ता तर कधी उदयनराजेंची, असंच गणित इथे पाहिलंय. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तर शरद लेवे नावाच्या नगरसेवकाचा ऐन निवडणुकीत खून झाला होता. ते प्रकरण राज्यभरात गाजलं होतं. त्यामुळे सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीची नेहमीच राज्यभरात चर्चा होते. साताऱ्यात दोन्ही राजे हे स्थानिक आघाड्या स्थापन करूनच निवडणूक लढतात. गेल्यावेळी डिसेंबर दोन हजार सोळामध्ये निवडणूक झाली होती, त्यावेळी उदयनराजे हे राष्ट्रवादीचे खासदार होते तर शिवेंद्रराजे राष्ट्रवादीचे आमदार होते. उदयनराजेंनी त्यावेळी सातारा विकास आघाडी तर शिवेंद्रराजेंनी नगर विकास आघाडी स्थापन करून आपले उमेदवार दिले होते. मागील वेळी नगराध्यक्षपदासह चाळीस जागांसाठी निवडणूक झाली होती. त्यात उदयनराजेंनी एक हाती सत्ता सुद्धा मिळवली होती. विशेष म्हणजे महिला आरक्षण असल्यामुळे शिवेंद्रराजेंनी त्यांची पत्नी वेदांतिका राजे यांना उमेदवारी दिली होती. नगराध्यक्ष पदाच्या त्या उमेदवार होत्या. मात्र उदयनराजेंच्या आघाडीकडून निवडणूक लढवणाऱ्या माधवी कदम यांनी विजय मिळवला होता. त्याचबरोबर चाळीस पैकी बावीस नगरसेवक हे उदयनराजेंचे तर बारा नगरसेवक हे शिवेंद्रराजेंचे निवडून आले होते आणि उदयनराजे भोसलेंनी साताऱ्यात सत्ता सुद्धा मिळवली होती. आता यावेळी पन्नास नगरसेवक निवडून जाणार आहेत. एकाच पक्षात राहिले तर ही निवडणूक स्थानिक आघाडी करूनही विरोधात लढायच्या या दोन नेत्यांचा तसा इतिहास राहिला. त्यामुळे यावेळी सातारची निवडणूक कशी होणार ही जोरदार चर्चा राज्यभरात होते. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांनी निवडणूक एकत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही गोष्ट सातारकरांच्या दृष्टीने ऐतिहासिक मानली जाते. मात्र ही निवडणूक भाजप म्हणून लढली जाते की स्थानिक आघाडी करून नंतर युती करून ते अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र तयारी ही भाजप म्हणून लढण्याची सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र कुठे कोणाचा समर्थक उमेदवार द्यायचा हाच मोठा प्रश्न दोघांसमोर आहे. भाजप अंतर्गत उदयनराजे आणि शिवेंद्रराजे जागा वाटप करतात का अशीही चर्चा आहे. जागा वाटप करून बावीस अठ्ठावीस किंवा पंचवीस पंचवीस असा फॉर्म्युला ठरवला जाऊ शकतो. मात्र नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण, तो कोणाचा, उदयनराजेंचा की शिवेंद्रराजेंचा, हाच मोठा प्रश्न साताऱ्यात आहे. आधीच्या सातारा विकास आणि नगर विकास या दोन्ही प्रमुख आघाड्यांकडे उमेदवारांची मोठी फळी आहे. यामध्ये मनोज शेंडे, वसंत लेवे, किशोर शिंदे, अविनाश कदम, संग्राम बर्गे, अमोल मोहिते, प्रशांत आहेरराव, धनंजय जांभळे काका धुमाळ, विजय काटवटे आणि अमित कुलकर्णी यांच्या नावाचा समावेश आहे. मात्र नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा भाजपचा असला तरी तो उदयनराजेंचा असेल की शिवेंद्रराजेंचा हाच मोठा प्रश्न आहे. मागील वेळी उदयनराजेंची सत्ता असल्यामुळे तो म्हणतील तोच किंवा त्यांच्याच आघाडीचा किंवा त्यांचाच उमेदवार इथे असू शकतो. आता जागा वाटप कसं होतं, साताऱ्याचा किंग कोण होतो ते पाहणं या निवडणुकीत मात्र महत्त्वाचं असणार आहे. आता दुसरी नगर परिषद साताऱ्यातली ती म्हणजे फलटण नगर परिषद. फलटण नगर परिषदेचा विचार केला तर इथे रामराजे निंबाळकर आणि रणजितसिंह निंबाळकर असा सामना रंगणार आहे. निवडणुकीच्या तोंडावरच फलटणमध्ये झालेल्या डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर आरोप झाले. रामराजे नाईक निंबाळकरांनी तर सडकून टीका करत रणजित निंबाळकरांवर टीका केल्याने आता दोघांमध्ये टोकाचा वाद सुद्धा रंगलाय आणि त्यातूनच नगर परिषदेची निवडणूक ही दोघांकडून प्रतिष्ठेची करण्यात आली. फलटणमध्ये कायमच रामराजे निंबाळकरांचं वर्चस्व राहिलंय. रणजित सिंहांना नेहमी सत्ता मिळवण्यासाठी झगडावं लागलंय. दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत पंचवीस पैकी सतरा नगरसेवक हे रामराजे गटाचे तर आठ नगरसेवक हे त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेल्या रणजितसिंह निंबाळकरांचे निवडून आले होते. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत रामराजे गटाच्या नीता नेवासे या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या होत्या. यावेळी मात्र रणजितसिंह निंबाळकरांची ताकद वाढलेली आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ते भाजपकडून खासदार राहिले. शिवाय सत्ताधारी पक्षात असल्यामुळे त्यांच्याकडे मधल्या काळात मोठी इन्कमिंग सुद्धा झालेली आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत फलटणमध्ये महायुतीचा आमदार सुद्धा निवडून आलाय. त्यामुळे रणजित निंबाळकरांची ताकद त्या ठिकाणी वाढलेली आहे. रामराजेंनी पाठिंबा दिलेला उमेदवार निवडणुकीत विधानसभेला पराभूत झाला होता. त्यामुळे आता मतदारसंघात ताकद टिकवून ठेवायची असेल तर नगर परिषद जिंकणं रामराजेंसाठी महत्त्वाचं आहे. जो जिंकेल तो पुढे फलटणमध्ये पॉवरफुल असेल असंच या निवडणुकीचं गणित आहे. फलटणमध्ये पंचेचाळीस हजार मतदार असून सत्तावीस नगरसेवक त्यातून निवडून जाणार आहेत. रामराजे गटाकडून त्यांचे पुत्र अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे नाव नगराध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांकडून त्यांचे मोठे भाऊ शमशेरसिंह नाईक निंबाळकर आणि दिलीप भोसले ही दोन नावं चर्चेत आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे कमळ आणि घड्याळसोबत घेऊन निवडणूक लढतील, मात्र रामराजे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढतात की स्थानिक आघाडी करून लढतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता ही लढाई थेट निंबाळकरांच्या घरातील व्यक्तींमध्येच होते की नाही निष्ठावंत कार्यकर्त्यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार केलं जातं ते पाहणं फलटणमध्ये महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे एकूणच साताऱ्यामध्ये अनेक नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत, पण विशेष करून सातारा नगर परिषद जिथे भोसलेंची प्रतिष्ठा पणाला लागेल तिथे नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोणत्या राजेंचा असेल आणि तिथला किंग कोण असेल त्याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर दुसरं फलटण जिथे डॉक्टर संपदा मुंडे हत्या किंवा मृत्यू किंवा आत्महत्या काही असो ते प्रकरण चर्चेत आलेलं आहे. त्या प्रकरणात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव समोर आलं. रामराजेंनी सडकून टीका करत फलटणबद्दल बोलताना रणजित सिंहांना टार्गेट केलं होतं, त्यामुळे तिथेही प्रतिष्ठा पणाला लागली आहे आणि तिथे जो जिंकेल तो फलटणमध्ये पॉवरफुल आहे हे राज्याच्या दृष्टीने स्पष्ट होईल. त्यामुळे या दोन्ही निवडणुका महत्त्वाच्या मानल्या जात आहेत आणि साताऱ्यात या दोन निवडणुकांमध्ये जो यश मिळवेल त्याची राज्यभरात नक्कीच चर्चा होईल. त्यामुळे नगराध्यक्ष कोणाचा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.